शिवसेना नेते एकनाथ शिंदेंनी अखेर शब्द पाळला आणि कार्यकर्त्यांनी केला जल्लोष. आमदार प्रकाश आबिटकरांनी घेतली डायरेक्ट कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ. पहिल्यांदाच संधी मिळाल्याने राधानगरीत उजळला भाग्यप्रकाश. तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी अखेर भुदरगडवासियांना दिलेला शब्द पाळला. येथील आमदारकीची हॅट्रिक केलेल्या प्रकाश आबिटकर यांनी नुकतीच नागपूर येथे हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला डायरेक्ट कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली. यामुळे बेभान झालेल्या कार्यकर्ते आणि समर्थकांनी एकच जल्लोष केला. राज्याच्या राजकीय पटलावर सतत डावलले गेलेलं राधानगरी, भुदरगड आणि आजरा विधानसभा मतदारसंघाला मंत्री आबिटकर यांच्या रूपाने प्रथमच संधी मिळाल्याने या विभागाचे भाग्य प्रकाशमान झाल्याच्या प्रतिक्रिया या निमित्ताने व्यक्त होत आहेत. एक सर्वसामान्य कार्यकर्ता, माजी आमदार के पी पाटील यांचे पी ए, सार्वजनिक वाचनालय अध्यक्ष, आमदारकीची हॅट्रिक साधणारे कार्यसम्राट ते आता कॅबिनेट मंत्री असा चढता आलेख साधणाऱ्या आबिटकरांचे विकासात्मक कार्यातून पडलेले सर्वसामान्यावरील गारूड प्रचंड आहे. म्हणूनच तिन्ही वेळेला विरोधात केपींसारखा धुरंधर राजकारणी असतानाही त्यांचा पाडाव करणे आबिटकरांना सहज शक्य झालं. तीन तालुक्यात विभागलेल्या या विशाल मतदारसंघाचा अत्यंत नियोजनबद्ध विकास साधण्यासाठी दाखवलेले त्यांचे कसब असामान्य ठरले. म्हणूनच या विभागातील एखादे गाव किंवा परिसर विकासापासून बाजूला पडले नाही. यावेळच्या निवडणुकीत त्यांच्या कार्यशैलीचं यश पणाला लागलं होतं. विरोधात पुन्हा एकदा केपी होते. राधानगरीतून ए वाय पाटील यांनी बंडखोरी केली होती. उबाठा, शिवसेना, शरद पवार, राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या एकत्रित ताकदीला भेदणे वाटते तितके सोपे नव्हते, पण विक्रमी मतांनी आबिटकरांनी हा गड राखला. याच निवडणुकीत प्रचारसभेत तत्कालीन मुख्यमंत्री शिंदे यांनी आबिटकरांना निवडून द्या, त्यांना मंत्री करतो असा शब्द जाहीररित्या दिला होता. तो पाळल्याने आबिटकर यांच्या राधानगरीचं भाग्य प्रकाशमान झालं. आबिटकर मंत्रिपदाची शपथ घेताना आजरा शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ एलईडी स्क्रीनच्या माध्यमातून लाईव्ह प्रक्षेपण पाहिलं. आबिटकरांच्या शपथविधी दरम्यान कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला. फटाक्यांची आतषबाजी झाली. साखर पेढ्यांचं वाटप करीत आनंदोत्सव साजरा केला. यावेळी अण्णाभाऊ संस्था समूहाचे प्रमुख अशोक चराटी, विलास नाईक, विजय पाटील, दशरथ अमृते, परशुराम बामणे, भाजपा तालुका अध्यक्ष बाळ केसरकर, अनिकेत चराटी आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.